सकाळच्या नाश्त्याला हेल्दी खायचं आहे आणि तितकंच टेस्टी सुद्धा पाहिजे. शिवाय आप्पे पात्र नाही वापरायचं आहे, idli पात्र नाही वापरायचं आहे, म्हणजे ज्यांच्याकडे idli पात्र नाही त्यांनी हा नाश्ता कसा बनवायचा. जास्त पसारा न करता तुम्हाला झटपट हा नाश्ता मी बनवून दाखवणार आहे आणि इतका हेल्दी आहे हा पालकचा नाश्ता, लहानच काय मोठे देखील आवडीने खातील. एकदा माझ्या पद्धतीने हा नाश्ता तुम्ही बनवून पहा. इथे मी एक जुडी पालक घेतलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला जाडसर कापून घ्यायचा आहे. पालकला कापल्यानंतर पालक आपल्याला मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. पालकला बारीक कापायचं काहीच गरज नाही, कारण की आपण ह्याला वाटूनच घेणार आहोत. तुम्हाला पालक नाही आवडत किंवा तुम्हाला पालक नाही भेटली असेल मार्केटमध्ये तर तुम्ही मेथी सुद्धा वापरू शकता, पण मेथीला तुम्हाला गरम पाण्यामध्ये शिजवून घ्यावं लागेल, म्हणजेच की मेथीचा थोडासा कडूपणा निघून जाईल. आता पालक सोबतच इथे आपल्याला काही मसाले वापरायचे आहेत, म्हणजे काही जिन्नस वापरायचे आहेत. सर्वात प्रथम इथे आपण भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर वापरू, फ्लेवर चांगला येईल आणि पालकचा उग्रवास सुद्धा येणार नाही. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा अर्धा इंचाचे चार ते पाच तुकडे आलं वापरायचे आहे. मिरची चार ते पाच घेतलेले आहे, त्याला तोडून घ्यायचे आहे किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि शेवटी इथे मी पन्नास ग्राम दही घेतलेली आहे. दही जास्त आंबट नाही, तुम्ही जास्त आंबट दही घेत असाल तर दोन चमचे दही तुम्ही वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही, कारण की आपण ह्याच्यामध्ये दही वापरलेले आहे. समजा बारीक वाटलं जात नसेल तर दोन ते तीन चमचे तुम्ही पाणी वापरून ह्याची एकदम बारीक प्युरी करून घ्यायची आहे. पालक वाटून त्याची प्युरी केली तर मोठ्याशा भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाहू शकता इतके पातळ ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक ते सव्वा कप बारीक रवा वापरायचा आहे. ही वाटी मी सव्वा कपाच्या मापाने सेट करून ठेवलेली आहे, किंवा तुम्ही रवा अंदाजे टाकला तरी काही हरकत नाही. बारीक रवा नसेल, जाड रवा असेल तर त्याला मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. आता या दोन्ही जिन्नसांना आपल्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे पालकला आणि या रव्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचा आहे. भरपूरच सोपी रेसिपी आहे मंडळी. सकाळी उठता क्षणी तुम्हाला प्रश्न पडला असेल की नाश्त्याला काय बनवायचा, तर हा मस्त पर्याय आहे. शिवाय तुम्हाला idli स्टीमरमध्ये बनवायचा नाही, म्हणजे ज्यांच्याकडे idli स्टीमर नसेल किंवा तुम्हाला वाफवून सुद्धा बनवायचं नसेल तर ह्या व्हिडिओमध्ये मी मस्त पर्याय दिलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी कमी पडत आहे, कारण की हे घट्ट बॅटर झालेलं आहे, पाहू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी आणखीन लागेल, तर मिक्सरमध्येच थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि याला खंगाळून घ्यायचं आहे, म्हणजे चिटकलेलं पालक या पाण्याबरोबर बाहेर येईल. असं थोडं थोडं पाणी आपल्याला वापरायचं आहे. एकदाच जास्त पाणी वापरून हे बॅटर आपल्याला पातळ बनवायचं नाही ना जास्त घट्ट बनवायचं आहे, मीडियम थिकमध्ये हे बॅटर बनवायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव करायचं आहे. गाठी राहायला नाही पाहिजे, म्हणून दही मी अगोदरच वापरलेलं आहे. दही आत्ता वापरलं असतं रव्याबरोबर तर हमखास ह्याच्यामध्ये गाठी पडल्या असत्या, म्हणून पालक वाटताना आपल्याला याच्यामध्ये दही वापरायचे आहे. तर मंडळी आपण पाहू शकता थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला असं बॅटर बनवायचं आहे. ह्याची कन्सिस्टन्सी अशी पाहिजे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ, आणि बॅटर एकदम गुळगुळीत पाहिजे, अजिबात ह्याच्यामध्ये गाठी पडायला नाही पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे.
आणि एक चमचा आपल्याला तेल वापरायचं आहे. इथे तेल का वापरायचं आहे, बॅटर एकदम हलकं फुल होणार, म्हणजेच की आपला नाश्ता एकदम स्पंजी होणार आणि मधून एकदम नरम राहणार आणि बॅटरही हलकं फुल होतं. आणि दोन मिनिटापर्यंत एका बाजूने फेटून घ्यायचं आहे. बॅटरमध्ये हवा भरली पाहिजे, एकदम बॅटर हलकं फुल पाहिजे आणि नाश्त्याला जाळी पडण्यास जास्त मदत होईल, म्हणून आपल्याला एक ते दोन मिनिटापर्यंत एका बाजूने म्हणजेच की एका डायरेक्शनमध्ये चांगल्या प्रकारे याला फेटून घ्यायचं आहे. दीड ते दोन मिनिटापर्यंत एका बाजूने बॅटरला चांगल्या प्रकारे फेटून घेतल्यामुळे बॅटर एकदम हलकं फुल झालेलं आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी एकदम परफेक्ट आहे. आता काय करायचं, रवा वापरला आहे, रवा वापरला आहे तर ह्याला भिजत ठेवणं फारच गरजेचं आहे. जवळपास आपण झाकण लावून ह्याला सात ते आठ मिनिटापर्यंत भिजत ठेवू, म्हणजे रवा चांगल्या प्रकारे सेट व्हायला पाहिजे. आता बॅटर सेट होते तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे नाश्त्यासाठी चटणी बनवायची आहे, त्यासाठी मिक्सरचं लहानसं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चार ते पाच चमचे नारळाची पावडर घ्यायचं आहे. तुमच्याकडे नारळाचं पावडर नसेल तर तुम्ही ओलं खोबरं घेऊ शकता थोडंसं, म्हणजेच की ओलं नारळ घेऊ शकता किंवा सुकं नारळ तुम्ही म्हणजेच की खोबरं तुम्हाला किसून घेतलं तरी चालेल. चार ते पाच चमचे. आता चटणीचा बाइंडिंगसाठी इथे दोन चमचे फुटाणे वापरले आहे. तुम्हाला फुटाणे नाही वापरायचे असतील तर दोन चमचे भाजलेले शेंगदाण्याची कूट किंवा भाजलेले शेंगदाणे वापरू शकता. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, आलं नाही वापरायचं आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि चव बॅलन्स राहण्यासाठी इथे आपल्याला थोडीशी चिंच वापरायची आहे, चिंच धुवून वापरा. थोडीशी कोथिंबीर वापरायची आहे, फ्लेवर आणि रंग चांगला येईल. आणि चवीनुसार मीठ वापरल्यावर दोन ते तीन चमचे पाणी टाकायचे आहे आणि ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे चटणी वाटून झाली की मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, इतकी पातळ ठेवलेली आहे ना जास्त घट्ट ठेवायची आहे. तुमच्या आवडीनुसार ह्या चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवू शकता. मला थोडीशी पातळ आवडते म्हणून मी ह्याच्यामध्ये जास्त पाणी वापरलेलं आहे. आणि नारळाचं जिन्नस आहे, म्हणजेच की ही नारळाची चटणी आहे, तर ह्याला फोडणी देणं फारच गरजेचं आहे, मगच ह्याच्यामध्ये चव सुद्धा येणार आणि दोन दिवसापर्यंत ही चटणी टिकून सुद्धा राहणार. आता ह्या चटणीच्या फोडणीसाठी फोडणी पॅनमध्ये मी दीड ते दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम चांगल्या प्रकारे झाल्यावर एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा चटकायला लागले पाव चमचा हिंग टाकायची आहे, फ्लेवर चांगला येईल. एक बेडगी मिरची तोडून टाकायची आहे आणि शेवटी थोडंसं कढीपत्ता टाकल्यावर या चटणीला असं वरतून पसरून घ्यायचं आहे. झटपट ही चटणी तयार सुद्धा झालेली आहे. अशा पद्धतीने ह्या नाश्त्याबरोबर तुम्ही चटणी बनवणार तर चवीला आणखीनच टेस्टी होणार हा नाश्ता. चला तर मंडळी आता या चटणीला थोडा वेळ बाजूला ठेवू. आठ ते दहा मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. रवा असल्यामुळे भिजत ठेवल्यावर ते थोडंसं घट्ट होतं, म्हणजे रवा भिजत ठेवल्यावर थोडासा घट्टपणा येतो. ह्याच्यामध्ये एक ते दोन चमचे पाणी लागेल, पण त्या अगोदर आपल्याला ह्याला दोन भागामध्ये डिवाइड करायचं आहे. म्हणजेच की एक लहानसं भांडं घ्यायचं आहे किंवा तेवढंच भांडं घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला समभागामध्ये हे पीठ काढून घ्यायचं आहे, कारण की ह्याच्यामध्ये आता आपण सोडा किंवा इनो मिक्स करणार आहेत. अगोदर ह्या भांड्यामध्ये थोडंसं पीठ काढून घेतो मी. आता एका भागामध्ये आपल्याला अर्धा पॅकेट इनो टाकायचा आहे. असं का करायचं माहिती आहे का मंडळी, कारण की इनो लवकरात लवकर ॲक्टिव्ह होतो. तुम्ही वाटलंच तर पाव चमचा किंवा अर्धा चमचा सोडा सुद्धा वापरू शकता, आणि इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह झालेला आहे. असं थोडं थोडं आपण पीठ काढून त्याच्यामध्ये इनो मिक्स करायचा आहे, अर्धा चमचा किंवा पाव चमचा, आणि मगच आपल्याला हा नाश्ता बनवायला घ्यायचा आहे. असं चांगल्या प्रकारे इनो ॲक्टिव्ह झाला की फटाफट आपण नाश्ता बनवायला घेऊ. इथे मी idli स्टीमर घेतलेला आहे आणि मिनी इडल्या बनवत आहे. त्यासाठी या idli स्टीमरला मधून मी तेल लावलेलं आहे थोडंसं. आता एक एक चमचा आपल्याला ह्याच्यामध्ये बॅटर सोडायचा आहे. तुमच्याकडे idli स्टीमर नसेल तर तुम्ही आप्पे पात्रामध्ये ह्याचे आप्पे सुद्धा बनवू शकता, किंवा तुमच्याकडे idli स्टीमर किंवा आप्पे पात्र सुद्धा नसेल, किंवा तुम्हाला idli स्टीमर आणि आप्पे पात्र वापरायचं नसेल आणि ह्याला वाफवून सुद्धा घ्यायचं नसेल तर त्याचा पर्याय सुद्धा माझ्याकडे आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच तुम्हाला कळेल आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की द्या. तर इथे अगोदरच स्टीमरमध्ये मी पाणी ठेवलेलं आहे. दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याला चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये एक एक करून स्टीमर ठेवायचं आहे. अगोदर एक स्टीमर ठेवूत आपण आणि नंतर एक ठेवूत. आता झाकण लावायचं आहे आणि दहा मिनिटापर्यंत आपल्याला गॅसला मध्यम आचेवर करून ह्याला स्टीम द्यायचं आहे. आठ ते दहा मिनिटं झालेले झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता काय टम्म फुगलेला आहे. आता काय करायचं, ह्या प्लेटला आपण काढून घ्यायचं आहे आणि अगोदर चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. idli स्टीमरमधल्या मिनी इडल्या चांगल्या प्रकारे थंड झाल्यावर ह्याला डिमोल्ड करायचं आहे. पाहू शकता सहज डिमोल्ड होत आहेत. हे पहा, एकदम मऊ आणि लुसलुशीत. दाखवतो मी तुम्हाला. पाहू शकता एकदम मऊ, हलक्या फुल झालेले आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही बनवलाल तर एकदम मऊ होणार. ह्याला मी डिमोल्ड करतो आणि तुम्हाला दुसरी पद्धत दाखवतो. आता इथे मंडळी दुसरी पद्धत दाखवतो तुम्हाला. एकदम सोपी पद्धत आहे. ही पद्धत मला आवडली, एकदम मस्त पद्धत आहे. जास्त पसारा नाही ना जास्त भांडे पडणार. नॉनस्टिक तवा घ्यायचा आहे, वरतून तेल लावायचं आहे आणि आपल्याला असं एक एक चमचा ह्याच्यावर बॅटर सोडायचा आहे. असा राऊंड शेप द्यायचा आहे चमच्यानेच आणि एक एक चमचा अगोदर संपूर्ण तव्यावर जितकं बसतील तितकं आपल्याला हे नाश्ते असे तयार करून घ्यायचे आहेत. इथे पाहू शकता जितकं बसतात नाश्ते तितके मी पसरवून घेतलेलं आहे. आता झाकण लावायचं आहे आणि दोन मिनिटापर्यंत ह्याला स्टीम द्यायचा आहे. ह्याला जास्त वेळ लागत नाही. दोन ते सव्वा दोन मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढायचं आहे. पाहू शकता मंडळी, ह्याला मी भाजून घेतलेला आहे. अगोदर मी स्टीम बोललो, माझ्या तोंडातून चुकून शब्द निघाला. ॲक्च्युली ह्याला भाजून घ्यायचा आहे आणि एकाच बाजूने भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने आपल्याला ह्याला भाजून घ्यायची गरजच पडणार नाही. पाहू शकता आता ह्याला उलटून दाखवतो. पहा मस्त जाळी पडलेली आहे. हे पहा जबरदस्त अशी जाळी पडलेली आहे. आणि ह्याच पद्धतीने मी संपूर्ण नाश्ता तयार करून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवतो. तर मंडळी या दोन्ही इडल्या मी बनवलेल्या आहेत. ही वाफवलेली idli आहे, ह्याचा रंग थोडासा लाईट आलेला आहे आणि ह्याला जाळी पडलेली नाही, फक्त नरम आणि हलकी फुल झालेली आहे. आणि ही भाजलेली idli आहे आणि ह्याला मस्त अशी जाळी पडलेली आहे. पाहू शकता एका बाजूनेच भाजून घ्यायचा आहे, दोन्ही बाजूने भाजायची काहीच गरज नाही. आणि रंग एकदम डार्क आलेला आहे आणि ही पण हलकी फुल झालेली आहे. आता शेवटची स्टेप बाकी आहे, त्या स्टेपने केला तर idli आणखीनच चवीला भन्नाट लागेल. तर इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे, तुम्ही कढाई घेतली तरी चालेल. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की ह्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकायची आहे आणि मोहरीला चांगल्या प्रकारे चटकू देऊ.
मोहरी चांगल्या प्रकारे चटकायला लागली की ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं गाजर टाकायचं उभं कापलेलं, थोडीशी ढोबळी मिरची मीडियम टाईपमध्ये कापलेली, कांदा आहे बारीक कापलेला आणि लाल मिरची आहे थोडीशी बारीक काप, लाल मिरची ओली आहे बरं का की नाही आहे ती तुम्ही वाटलं सर ती सुद्धा वापरू शकता. आता या सर्व जिन्नसांना फक्त यांचा कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. जसं आपण चायनीजसाठी भाज्या वापरतो ना, एकदम क्रंची लागतात खाताना, तसंच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. फक्त या भाज्या ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे, म्हणजेच की कांदा ट्रान्सपरंट दिसायला पाहिजे आणि सर्व भाज्या आपल्याला एकत्रच परतून घ्यायच्या आहे. गॅसला एकदम फास्ट करून, गॅस स्लो केला तर भाज्यांना पाणी सुटेल आणि भाज्या जास्त प्रमाणामध्ये शिजल्या जातील. मंडळी, दीड ते दोन मिनिटापर्यंत ह्या भाज्यांना मी परतून घेतलेला आहे आणि कांद्याचा रंग बघा कसा आहे, अजिबात लाल झालेला नाही, ट्रान्सपरंट दिसायला लागलेले आहे. आता ह्या वेळेस इथे आपल्याला स्टीम केलेल्या इडल्या पॅन मध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि ज्या भाजून घेतलेल्या इडल्या आहेत त्या तुम्ही चटणी बरोबर खाल्ल्या तर ते टेस्टीच लागणार, कारण की त्याला जाळी मस्त पडलेली आहे. आणि ह्या इडल्यांना आपल्याला फक्त दोन मिनिटापर्यंत या भाजीमध्ये फ्राय करायच्या आहे, जेणेकरून ह्यांची चव आणखीन दुपटीने वाढेल. असं दीड ते दोन मिनिटापर्यंत ह्याला फ्राय करून घेतलं की ह्याच्या वरतून आता आपल्याला अर्धा ते एक चमचा असं सफेद तीळ टाकायचे आहे आणि सोबतच थोडंसं चिली फ्लेक्स असं पसरवून टाकायचे आहे. चव चांगली येईल आणि तिखटपणाही थोडासा वाढेल. आणि फक्त आपल्याला ह्याला एकजीव करायचा आहे. एकजीव केलं की नाही या इडल्या पूर्णपणे तयार झाल्या. तर मंडळी, कशी वाटली ही रेसिपी नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. आता गॅस बंद करायचा आहे आणि ह्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. मंडळी, तुम्ही ह्या इडलीसोबत कोणत्याही भाज्या वापरू शकता. जितक्या मी भाज्या सांगितलेल्या आहेत त्यापेक्षा जास्त वापरू शकता किंवा त्यापेक्षा कमी वापरू शकता. म्हणजेच की नुसत्या कांद्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्याला भाजून घेऊ शकता. ह्याला तुम्ही मिक्स भाजी idli बनवू शकता किंवा ह्या इडलीला तुम्ही मिक्स व्हेजिटेबल idli बोलू शकता. जितकं दिसायला चांगल्या दिसत आहे तितके खाण्यासाठी एकदम पौष्टिक झालेले आहेत. मुलांना पालेभाज्या खायची सवय नसेल, एकदा माझ्या पद्धतीने अशी रेसिपी बनवून खायला द्या, मोठे देखील आवडीने खातील. आणि पाहू शकता काय मस्त झालेली आहे ही वाफली सुद्धा एकदम मस्त आहे. तोंडात ठेवताच विरघळणारी ही रेसिपी नक्कीच सर्वांना आवडेल. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.